डोक्याला धक्का लागून, आपटून किंवा आदळून आपल्याला डोकेदुखी होत आहे का? तर हे डोकेदुखीपेक्षा काही अधिक असू शकते. मी Doctor Raghav Pargaonkar, Asian Noble Hospital येथे पूर्ण वेळ न्यूरोसर्जन म्हणून कार्यरत आहे. मेंदूला होणाऱ्या सौम्य दुखापतीला कन्कशन असे म्हणतात. कवटीतील आतील कठीण भागावर मेंदू आदळल्याने ही दुखापत होते. अशा प्रकारे डोक्याला सौम्य आघातानंतर सतत डोके दुखणे, मळमळणे, चक्कर येणे, गोंधळणे किंवा प्रकाशामुळे त्रास होणे अथवा लक्ष न लागणे या लक्षणांबाबत जागरूक राहणे महत्त्वाचे ठरते. डोक्याला दुखापत झाल्यानंतर जर तुम्हालाही डोकेदुखी वाढणे, वारंवार उलट्या होणे, झटके येणे, बोलण्यात अडचण येणे, हातापायात कमकुवतपणा जाणवणे यापैकी कुठल्याही लक्षणे आढळल्यास त्वरित आपल्या डॉक्टरांची भेट घ्यावी. जर तुम्हालाही डोक्याला सौम्य दुखापत होऊन डोक्याला कन्कशन बसला असल्याचा संशय होत असेल तर विश्रांती घ्या, निरीक्षण करा, सांगितलेल्या लक्षणांबाबत जागरूक राहा आणि योग्य सल्ल्यासाठी एशियन नोबल हॉस्पिटल येथे लवकरात लवकर संपर्क साधा.